नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे मंचर. आवक आहे 7256 क्विंटल. किमान दर 1600 रुपये, कमाल दर 2510 रुपये, सर्वसाधारण दर 2055 रुपये. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक आहे 1360 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2310 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 327 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा. आवक आहे 16,026 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2510 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. आवक आहे 9580 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1840 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर. आवक आहे 21,798 क्विंटल. किमान दर 500 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.